राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एप्रिलचा 10वा हप्ता लाडक्या बहीण योजना 1500चे 2100 रुपये आणि लाडक्या बहिणीला आम्ही लखपती करणार या संपूर्ण विधान केलेलं आहे.
नसता तर या व्यासपीठाची शोभा वाढली असती.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा.
आणि म्हणून खऱ्या अर्थाने इकडं लाडक्या बहिणी आहेत, इकडे लाडक्या बहिणी आहेत, इकडे लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत, लाडके शेतकरी आहेत. या सगळ्यांचा मी मनापासून खऱ्या अर्थाने आभार मानतो आणि तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना या एकनाथाचा तुम्हाला शतशः दंडवत घालतो. खरं म्हणजे निवडणूक झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर ठिकाणी मी आभार मानायला येईन म्हणून सांगितलं आणि त्याप्रमाणे आपण भरभरून निवडणुकीमध्ये मतांचा वर्षाव केला. 2.5 वर्ष तुमचा हा एकनाथ शिंदे पायाला भिंगरी लावून काम करत होता. रात्रंदिवस आपण काम केलं. संजयने आता सांगितलं की काय काय योजना आपण केल्या, किती विकास प्रकल्प आणले आणि सर्वसामान्य माणसाचं सरकार म्हणून आपण हे सर्वसामान्य सरकार आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. ही भूमिका तुमच्या एकनाथ शिंदेने मनात ठेवली, कारण मला जाणीव आहे, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, एक सर्वसामान्य कुटुंबातून मी पुढे आलोय. मी देखील त्या काळात माझ्या आईची तगमग होती, शाळेचे फी, दुधाचं बिल, राशनचं बिल, हे सगळं करताना पाहिलंय. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे असतील तर आपल्याला काहीतरी पाहिजे आणि म्हणून लाडकी योजना आपण आणली. त्यावेळेस विरोधकांनी काहूर माजवलं, म्हणाले चुनावी जुमला, हे काय पैसे देणार नाहीत, हे 1,500-1500 रुपये आणणार कुठून? पर 1500 रुपयामध्ये काय बहिणींना, महिलांना काय का विकत घेतात का, असं करतात का, तमक करतात आणि कोर्टात पण गेले. कोर्टामध्ये गेले ही योजना थांबवण्यासाठी. मी तेव्हाच निवडणुकीत सांगितलं की या दुष्ट सावत्र भावांना लक्षात ठेवा, जेव्हा हे लोक निवडणुका येतील तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही लक्षात ठेवलं की त्यांनी या योजनेत खोडा घातला, तुम्ही त्यांना चांगला जोडा वाजवला आणि पार भुई सपाट करून टाकलं, चारी मुंड्या चित करून टाकलं. आणि या महाराष्ट्रामध्ये कधीही 232 का 35 आमदार महायुतीचे कधी आले नव्हते, ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आले. आणि एक इतिहास घडला. या इतिहास घडला, राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. 2.5 वर्ष केलेली मेहनत जी होती, काम होतं, विकास होता, लोकाभिमुख योजना होत्या, कल्याणकारी योजना होत्या. माझ्या लाडक्या बहीण योजना, लाडक्या भावांना स्टायपंड योजना, युवा प्रशिक्षण योजना, ज्येष्ठांच्या योजना, शेतकऱ्यांच्या योजना, शेतकरी सन्मान योजना 12,000 वर्षाला प्रधानमंत्री महोदय द्यायचे, 12,000 आपलं राज्य सरकार देते, 1 रुपयात पीक विमा योजना, अशा अनेक योजना सुरू केल्या. पावसामुळे होणारं, अवकाळी पावसामुळे होणारं नुकसान 16,000 कोटी रुपये 2.5 वर्षाच्या कालावधीत दिलं आणि कोटी रुपयांच्या योजना आपल्या महायुती सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी दिल्या. आणि म्हणून शेतकरी, कष्टकरी, वारकरी, धारकरी, माझ्या महिला बहिणी, लाडके भाऊ, या सगळ्यांना त्या योजनांमध्ये सामावून घेण्याचं काम आपण केलं. आणि विरोधक पांढरे फटाक चेहरे झाले जेव्हा जसं लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले, लगेच म्हणाले लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, नाही तर सरकार परत घेईल. अरे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, या लाडक्या बहिणींची योजना जी सुरू केली आहे, या पात्र लाडक्या बहिणींची योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून ज्या योजना आम्ही सुरू केल्या त्या योजना आम्ही कधी म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक, कारण यापूर्वीच्या काँग्रेस आघाडी सरकारने ज्या योजना दिल्या, वीज बिल माफ केलं म्हणून योजना दिली, निवडणूक झाल्यावर वीज बिल पाठवली. ते म्हणाले निवडणुकीतले काय सगळेच काय निर्णय पाळायचे असतात का? अरे आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन आपण जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. आणि म्हणून सर्वसामान्य माणूस हा आपला आत्मा आहे, सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे, शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे, शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. आणि म्हणून त्यासाठी ज्या ज्या काही योजना आम्ही केल्यात त्या बिलकुल पुढे चालू राहणार. आता संजय, काय सध्या काहीतरी IPL चालू आहे का? IPL चालू आहे. IPL मध्ये कोण चॅम्पियन ठरेल, फायनल मॅच जेव्हा होईल ते कळेल. पण माझ्यासाठी खरे चॅम्पियन माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ आहेत. आणि म्हणून तुम्हारा एहसान, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता. मांग लो अगर जान तो इनकार नहीं कर सकता. माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, तुम अगर साथ हो तो कभी हार नहीं सकता. आणि तुम्ही सोबत आहे, अरे तोपर्यंत मला काही टेन्शन नाही. तोपर्यंत कोणी किती आरोप करू दे, किती देव पाण्यात बुडवू दे, या एकनाथ शिंदेचा बाल बाका होऊ शकत नाही. कारण मी जेव्हा 2.5 वर्ष मुख्यमंत्री होतो, सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणायचे लोक, तुमचा एकनाथ शिंदे म्हणायचा सीएम म्हणजे कॉमन मॅन, सामान्य माणूस. देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून ऊन, वारा, पाऊस, नागपूरला मला वाटतं आज पाऊस पडला, याची तमा न बाळगता तुम्ही आज मला इथं भेटायला मोठ्या आलात, तुमचं दर्शन घ्यायला मी आलो. कारण भेटल्यानंतर संवाद साधता येतो. आपलं एकमेकांचं जे काही नातं आहे ते काय फक्त निवडणुकीपुरतं नाहीये, हे कायमचं जिव्हाळ्याचं नातं आहे. मी सांगितलं संजयला, तो प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपण केलं. माझ्या लाडक्या बहिणी, कितीतरी लाडक्या बहिणी म्हणाल्या, हे 1,500 3,000 रुपये आज आमच्या कच्च्या बच्चांना घरांना आधार झाले. आज काही माझ्या लाडक्या बहिणींनी ग्रुप केले, एकत्र ग्रुप केले, काही लोकांनी 10, 20, 50, 100, एक 300 लोकांची महिलांची क्रेडिट सोसायटी त्यांनी केली. 30 लाखाचं त्यांचं भाग भांडवल तयार झालं. आता व्यापार करतायत, व्यवसाय करतायत, छोटा व्यवसाय वाढवताय. हे सगळे पैसे अर्थव्यवस्थेत येत आहेत. आणि सगळ्यात अर्थव्यवस्थेमध्ये कोण नंबर 1 असेल तर या माझ्या लाडक्या बहिणी नंबर 1 आहेत. कारण ते कर्ज घेतात, एकही रुपया बुडवत नाहीत. हे असं त्यांचं काम आहे. आणि म्हणून उद्योग मंत्री इकडे आहेत, तुमच्याकडे पण योजना आहे ना काहीतरी 35% मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, या लाडक्या बहीण लाडक्या भावांसाठी 35% सबसिडी आहे. संजय, त्या योजनांचा देखील फायदा आपल्या बहिणींना झाला पाहिजे. नुसते पैसे देऊन नाही, तर त्यांना स्वतःच्या पायावर उभा करायचं आहे, त्यांना लखपती बनवायचं आहे. जसं मोदी साहेबांचं स्वप्न आहे लखपती दीदी, तसं आपल्याला देखील या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणींना लखपती बनवायचं आहे. मी आपल्याला